नमस्कार मित्रांनो, Wellness with Damayanti ह्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आणि I hope की तुम्ही सगळे स्वस्थ आहात, मस्त आहात आणि आनंदी आहात. आणि पुन्हा एकदा एक छानसा विषय घेऊन मी आलेलीच आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत ऐका, नक्कीच आपल्याला मदत करणारा आहे. तर आज आपला व्हिडिओचा विषय असा आहे मित्रांनो की आपल्या मनासारखे नेहमी घडेलच असे नाही. काय आहे विषय? आपल्या मनासारखे नेहमी घडेलच असं नाही. तर मित्रांनो, बाह्य जगातील झगमगाट नेहमी अंतर्गत जग फिके करीत असतो. तुलनेचा चष्मा जीवनातील चणचणीचा डोंगर उभा करीत असतो. त्यामुळे वास्तवात होणाऱ्या आनंदी घटनांकडे लक्षच जात नाही. VIRTUAL जगाची हिरवळ पाहून आपल्या जीवनाची सुपीकता कमी होऊ देऊ नका. सो मित्रांनो, कसं आहे प्रत्येकाचं जीवन, आता जीवन कधीही परफेक्ट नसते आणि परफेक्ट नव्हते व कधीही परफेक्ट नसेल, नेहमी असं होताना दिसेल. ओके, तर कधी आपली कार खराब झाली, तर कधी नोकरी मिळाली नसेल, कधी आजार लांबत गेला, तर कधी नात्यांनी आजाराचे रूप घेतले. आपण जिवंत असाल तर कधी भावना दुखावणारेही क्षण येतील, भेट वियोग होईल आणि ज्याची कधी इच्छा केलेली नसेल ते सुद्धा घडेल. पृथ्वीवर जीवन मिळाले आहे तर ह्याचा भाग राहणारच राहणार आणि ह्या सगळ्या गोष्टी होतच राहणार. आता प्रश्न हा आहे की जीवन ह्या प्रभावांमुळे कमकुवत वाटू लागले तर त्यापासून वाचण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, आणि त्या छोट्याशा टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. आणि I hope की नक्कीच तुम्हाला त्या मदत करणाऱ्याच आहेत. आणि जर का तुम्हाला त्या मदत ठरणार असतील, मदत होईल, तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आता आपण त्या टिप्सकडे वळूया. तर सगळ्यात महत्त्वाचं, जे मिळाले नाही ते विसरून जा मित्रांनो. कारण की कसं आहे, जे आपल्या जीवनात नाही त्याच्या अभावाची भावना मनात येऊ देऊ नका. कदाचित काही क्षणानंतर आपला दृष्टिकोन बदलेल. जेव्हा काही कमी वाटेल तेव्हा जीवनातल्या चांगल्या गोष्टी पहा. काही अशा गोष्टी ज्या वरदानासारख्या आहेत. जेव्हा आपण मागे पडलो आहोत असे वाटले तेव्हा स्वतःला वर्तमानात आणा.
मनात सकारात्मक विचार आणा, आनंददायक गोष्टी आठवा. ओके. आणि मित्रांनो, जिथे उभे आहात तिथूनच सुरुवात करा. आपल्या प्रतिभा, ऊर्जा व वेळेचा उपयोग आपल्या जीवनाला एक अर्थ देण्यासाठी करा. आपला छोटासा प्रयत्नही महत्त्वाचा आहे. अशी 10 कारणे मोजा मित्रांनो, ज्यामुळे आपले जीवन योग्य दिशेने चालत राहिले आहे. रोज आपल्याला जिद्दीने जगण्याची संधी मिळते, ती गमावू नका. ओके. त्यानंतर इच्छांचा वापर. आज जो आपला जीवनस्तर आहे आणि जो आपण निवडला त्यावर भविष्य ठरते मित्रांनो. ह्यासाठी जे पुढे वरदान ठरेल असंच निवडा. ज्या गोष्टी व विचार मनात भीती जागवतील त्या त्यातून वेगळ्या करा. जीवनात काही अघटित उत्तम होण्यावर विश्वास बाळगा. अशक्य काही नसते मित्रांनो. याच्या सुरुवातीसाठी कोणता मुहूर्त का पाहावा? आपले मन भीतीमुक्त राखा, साहसी व्हा आणि पुढे जा, असा इच्छांचा वापर करा. त्यानंतर एक आनंददायक योजना आपल्या मनामध्ये आखा. काही आनंददायक योजना बनवा की असं काही चांगले करा ज्यामुळे दुसऱ्यांना मदत होईल. आपले कुटुंब, मित्र, जेवण, संगीत, निळे आभाळ, तीव्र ऊन आणि सामान्य जीवन ह्या सर्वात स्तुती करण्याच्या संधी गमावू नका. आपल्या सर्वांच्या भाषेतील सर्वात महत्त्वाची दोन वाक्य की आपण मला चांगले वाटता आणि धन्यवाद हीच आहेत. ह्या प्रेमभाव व कृतज्ञतेपेक्षा जास्त महत्त्वाचे दुसरे काही असू शकत नाही. त्याचप्रमाणे निरोगी जीवन आत्मसात करा. जर जिद्दी व साहसी जीवन जगू इच्छित असाल तर निरोगी जीवनाचा संकल्प अवश्य घ्या. एक योजना बनवून त्यावर सक्रिय व्हा. मनासोबत आत्म्याचेही आरोग्य जपा. आजकाल जीवन चांगले वाटू लागले आहे. आजकाल जीवन चांगले वाटू लागले आहे ह्याला प्राधान्य द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजचा दिवस सर्वात चांगला ह्याचा भरभरून उपयोग करा. जे करायचे आहे ते करून टाका. आपल्या जीवनाच्या अंतिम टप्प्यावर पोचण्यापूर्वी मनात जे संगीत वसले आहे ते स्वतःही गुणगुणा व इतरांनाही ऐकवा. बदल भूतकाळात व भविष्यकाळात नव्हे तर आजच होत असतो. पुन्हा एकदा सांगते, आपल्या जीवनातला बदल भूतकाळात या भविष्यकाळात नव्हे तर आजच ह्या क्षणी होत असतो, हे लक्षात ठेवा मित्रांनो.
आणि I hope नक्कीच तुम्हाला हे विचार आवडलेत. चला मग पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा नवीन चांगल्या विचारांच्या व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.